कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहतात सावली मराठी न्यूज चॅनल.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे एकोणसत्तरव्या जयंतीनिमित्त डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय महाविद्यालय व रुग्णालय, विष्णुपुरी, नांदेड व सर्व भीम जयंती समिती वसमत शहर व ग्रामीण, शांतिदूत भीम जयंती उत्सव समिती वसमत, अजिंक्य मानव विकास प्रतिष्ठान वसमत, सावली प्रतिष्ठान कनेरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी मंगळवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, डॉक्टर आंबेडकर चौक, आशेगाव कॉर्नर, वसमत येथे भव्य रक्तदान शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाला. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात एकोणपन्नास जणांनी रक्तदान केले. प्रियंका राहुल थोरात या दाम्पत्याने रक्तदान देऊन राव राहुल थोरात यांचा वाढदिवस साजरा केला. कार्यक्रमास यशवंतराव उबारे, डॉक्टर क्यातमवार, डॉक्टर नागनाथ काळे, P C Kamble, engineer Syed Imran Ali, Santosh Nangare, Bhimrao Sarkate, doctor Taru Lokhande, Rajkumar Engade, Sanjay Nangare, Arvind Kathale, Sandeep Pawar, Raju Kadtan, Dinesh Bujwane, Devanand Sonale, Milind Shivbhagat, Vijaykumar Mule, doctor Priyanka Yadav, Kunal Mahagade, Pragya Bhaure, Shaikh Bashir यांची उपस्थिती होती. राजकुमार इंगडे यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाचे आयोजन केले. जनसावली मराठी न्यूजसाठी बाळासाहेब कांबळे, सारोळेकर.
शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या पंचवीसशे पंचवीसशे एकोणसत्तरव्या जयंतीनिमित्त शांतिदूत जयंती उत्सव समिती वसमत, अजिंक्य मानव विकास प्रतिष्ठान व सावली प्रतिष्ठान वसमत यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सध्या उन्हाळ्याचे सीझन असल्यामुळं पाण्याचा तुटवडा आपल्याला जाणवत आहे सगळीकडं. तर शासकीय रुग्णालयामध्ये रक्ताचा भरपूर प्रमाणात तुटवडा जाणवत आहे. देणारे कमी आहेत आणि घेणाऱ्याची संख्या जास्त आहे. म्हणून गरजू रुग्णांना याची मदत व्हावी या हेतूने डॉक्टर शंकरराव चव्हाण रुग्णालय नांदेड यांची टीम रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी आपल्या इथं उपस्थित झालेली आहे. आतापर्यंत गेल्या वीस वर्षापासून शिबिराचं सातत्य चालू आहे. आतापर्यंत एक पंचवीस रक्तदान झालेलं आहे. आणखी एक दहा वीस दाते येण्याची शक्यता आहे. राजकुमार येंगडे साहेब आणि सर्व मित्रमंडळीच्या सहकार्याने रक्तदान यशस्वी होत आहे.